आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे नऊ वॅटपासून ऐंशी वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर एक के पासून ते पंधरा के व्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी सोलार एनर्जी. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन. वडिलोपार्जित विहिरीच्या वादातून सख्ख्या भावांसह त्यांच्या कुटुंबियांनी ऐंशी वर्षीय वृद्धाला डिझेल टाकून पेटवून दिल्याची घटना निफाड तालुक्यातील thadisarole या ठिकाणी घडली आहे. या घटनेत वृद्ध पंच्याण्णव टक्के भाजला गेल्यानं जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कचेश्वर महादू नागरे असं मृत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. निफाडच्या thadisarole येथील नागरे बंधूंमध्ये वडिलोपार्जित विहिरीवरून वाद होता. कचेश्वर नागरे हे मंगळवारी आपल्या शेतातील घराजवळ साफसफाई करत असताना ही घटना घडली आहे. कचेश्वर नागरे यांचे कुटुंबीय घरात नसल्याची संधी साधत अचानक हातात डिझेलचे डबके घेऊन आलेल्या त्यांच्या लहान भावासह भाऊजाई आणि दोन पुतण्यांनी कचेश्वर यांच्या अंगावर डिझेल टाकून त्यांना पेटवून दिले. दरम्यान आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका नागरे परिवाराने घेतली होती. यामुळे पोलीस बंदोबस्तात निफाड तालुक्यातील thadisarole या ठिकाणी मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. Baswant N H three Digital, Niphad.